मालवण कोकणातील एक निसर्गरम्य गाव, जिथे समुद्र हा मच्छीमारांचा आधार आहे. पण सहा जुलै दोन हजार सतराला या शांत गावात एका आंदोलनाने खळबळ माजवली. तत्कालीन काँग्रेस आमदार nitesh rane यांनी मच्छीमारांच्या हक्कांसाठी लढा उभारला आणि सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्त यांच्यावर बांगडा मासळी फेकली. हा प्रसंग फक्त मासळी फेकण्यापुरता नव्हता, तर त्यामागे होती मच्छीमारांची वर्षानुवर्षांची खदखद, अनधिकृत मासेमारी, प्रशासनाची निष्क्रियता आणि उपजीविकेचा प्रश्न. या आंदोलनाने nitesh राणेंना कायदेशीर अडचणीत आणलं. अटक, गुन्हा दाखल आणि वर्षानुवर्ष चाललेली न्यायालयीन लढाई. पण बुधवारी जिल्हा सत्र न्यायालयाने nitesh rane आणि त्यांच्या समर्थकांची निर्दोष मुक्तता केली आणि कोकणच्या या वादग्रस्त प्रकरणाला पूर्णविराम मिळाला. हे प्रकरण नेमकं काय होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सिंधुदुर्गातील मालवण आणि देवगड ही मच्छीमारांची गावं, जिथे पारंपरिक मासेमारी हा जीवनाचा आधार आहे. पण गेल्या काही दशकांपासून मोठ्या ट्रॉलर्सद्वारे होणारी पर्सिन नेट मासेमारी स्थानिक मच्छीमारांसाठी संकट बनली आहे. पर्सिन नेट ही एक मोठी जाळी आहे, जी समुद्रातील मासे मोठ्या प्रमाणात पकडते, ज्यामुळे स्थानिक मच्छीमारांच्या जाळ्यात मासेच येत नाहीत. विशेषतः पावसाळ्यातील मासेमारी बंदीच्या हंगामात जेव्हा मासे प्रजननासाठी संरक्षित केले जातात, तेव्हा ही अनधिकृत मासेमारी सुरू राहते. यामुळे पर्यावरणाचं नुकसान तर होतच, पण मच्छीमारांचं आर्थिक नुकसानही होतं. मच्छीमारांनी मत्स्य विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या, पण ठोस कारवाई होत नव्हती. याच संतापातून सहा जुलै दोन हजार सतराला nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली मच्छीमारांनी आंदोलनाचा मार्ग निवडला. nitesh rane माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आणि तत्कालीन काँग्रेस आमदार, यांनी मच्छीमारांचा आवाज बनण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शेकडो मच्छीमारांसह मालवणातील सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयावर धडक दिली आणि येथून सुरू झाला एक वादग्रस्त अध्याय. nitesh rane एक आक्रमक आणि उत्साही नेते, मच्छीमारांसह सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयात दाखल झाले. त्यांचा राग होता मत्स्य विभागाच्या निष्क्रियतेवर. अनधिकृत पर्सिन मासेमारी बंद करण्यासाठी त्यांनी वारंवार मागण्या केल्या होत्या, पण प्रशासनाकडून फक्त आश्वासने मिळाली. राणेंनी मासेमारी बंदीच्या काळात अनधिकृत मासेमारी होत असल्याचा पुरावा म्हणून बांगडा मासळीची टोपली प्रदीप वस्त यांच्या टेबलावर ओतली. पण येथे प्रकरणाने नाट्यमय वळण घेतले. राणेंनी टेबलावरील एक बांगडा उचलून प्रदीप वस्त यांच्यावर फेकला. राणेंनी यावेळी इशारा दिला, जर पर्सिन ट्रॉलर समुद्रात दिसले तर आम्ही ते पेटवून देऊ. मच्छीमारांनीही याला जोरदार पाठिंबा दिला. प्रदीप वस्त यांनी लेखी आश्वासन दिले की मासेमारी हंगाम सुरू झाल्यावर कारवाई होईल, पण राणेंनी स्पष्ट केले की आश्वासनांची पूर्तता न झाल्यास पुन्हा आंदोलन होईल. पण या आंदोलनाला कायदेशीर किंमत मोजावी लागली. प्रदीप वस्त यांनी तक्रार दाखल केली आणि मालवण पोलिसांनी nitesh rane आणि त्यांच्या समर्थकांना अटक केली.
कुडाळ कोर्टाने त्यांना जामीन दिला, पण हा प्रसंग राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय बनला. बांगडा फेक प्रकरणानंतर nitesh rane आणि त्यांच्या समर्थकांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस आणि एकशे बेचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला. प्रदीप वस्त यांनी आरोप केला की राणेंनी त्यांच्यावर मासळी फेकली, अपमानास्पद भाषा वापरली आणि सरकारी कामात अडथळा आणला. तसेच देवगड मत्स्य अधिकारी श्रीकांत वरुंजीकर यांच्यावर फाईल फेकल्याचा आरोपही होता. मालवण पोलिसांनी राणे आणि त्यांच्या समर्थकांना अटक केली, पण कुडाळ कोर्टाने त्यांना तात्काळ जामीन दिला. या घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली. काँग्रेस, ज्याचे राणे तेव्हा आमदार होते, आणि इतर पक्षांनी मिश्र प्रतिक्रिया दिल्या. काहींनी राणेंच्या कृतीला मच्छीमारांचा आवाज म्हणून पाठिंबा दिला, तर काहींनी ती आक्रमक आणि बेकायदेशीर ठरवली. मच्छीमार समुदायाने राणेंना आपला हिरो मानले, कारण त्यांनी प्रशासनाला जाब विचारण्याचे धाडस दाखवले. पण कायदेशीर लढाई येथे थांबली नाही. हा खटला तब्बल आठ वर्ष चालला आणि दोन हजार पंचवीस मध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने nitesh rane आणि सहकाऱ्यांची निर्दोष मुक्तता केली. या निकालाने मच्छीमारांचे प्रश्न आणि राणेंचे नेतृत्व पुन्हा चर्चेत आले. बांगडाफेक प्रकरणाने मालवण आणि सिंधुदुर्गातील मच्छीमारांचे प्रश्न राष्ट्रीय पातळीवर आणले. nitesh राणेंच्या आंदोलनामुळे अनधिकृत पर्सिन मासेमारी विरुद्ध कारवाईला गती मिळाली आणि मच्छीमार समुदायाला आपला आवाज बुलंद करण्याची संधी मिळाली. न्यायाधीश व्ही एस देशमुख यांनी हा निकाल देताना सर्व आरोपींना निर्दोष घोषित केले आणि या प्रकरणाला पूर्णविराम मिळाला. या सर्वाबद्दल तुम्हाला माहीत होते का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.